एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघांचा सुखाचा संसार सुरू चालू होता आणि अगदी सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झालेली होती आणि दोन मुलं अगदी छोटी छोटी होती. सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र एक दिवस त्या घरामध्ये असणारा जो कर्ता पुरुष आहे, तो जो दोन लेकरांचा बाप आहे, तो अचानक एक दिवस घरामधून बेपत्ता झाला, फरार झाला. कुठं गेला, काय गेला, काही त त्याचा तपास लागला नाही. त्या महिलेनं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली, पण मात्र त्यावेळी काहीही त्याचा तपास लागला नाही किंवा तो कुठं आहे, काय आहे याची काहीही माहिती मिळाली नाही. बराच शोध घेतला, बराच तपास केला, तरीसुद्धा त्याचा मृतदेह सापडला नाही आणि तो जिवंत आहे का मेलेला आहे याचीसुद्धा माहिती मिळाली नाही. आता त्याच्या नवरा बेपत्ता झाल्यामुळं त्याच्या बायकोनं त्या दोन लेकरांचा सांभाळ अगदी ला चांगल्या पद्धतीनं केला होता आणि चांगल्या पद्धतीनं सांभाळ करून त्या दोन लेकरांना लहानाचं मोठं केलेलं होतं आणि त्यांना सांगितलेलं होतं की एक ना एक दिवस त्यांचा बाप वापस येईल, त्यांच्या सगळ्या काही सुखसुविधा पुन्हा वापस आणेल. अशी आशा अपेक्षा घेऊन ती आई तिच्या दोन लेकरांना सांभाळत होती की त्यांचा बाप आज येईल, उद्या येईल, आज येईल, उद्या येईल. बघता बघता बरेच दिवस निघून गेले, बरेच महिने निघून गेले आणि बरेच वर्ष निघून गेले. बघता बघता या संपूर्ण प्रकरणाला सत्तावीस वर्ष झाले आणि सत्तावीस वर्ष झाल्यानंतर योगायोग अशा पद्धतीनं आला की एकशे चौवेचाळीस वर्षानंतर लागणारा जो कुंभमेळा आहे तो कुंभमेळासुद्धा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर प्रयागराज या ठिकाणी लागला आणि त्या ठिकाणी अनेक भाविक भक्त ह्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा घेऊन या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होत असतात. त्याच पद्धतीनं ती महिला तिच्या दोन लेकरांना घेऊन या कुंभमेळ्यामध्ये सहभागी झालेली होती आणि सहभागी झाल्यानंतर देवानं तिची इच्छा पूर्ण केली होती, कारण की सत्तावीस वर्षापूर्वी सोडून गेलेला नवरा कुंभमेळ्यामध्ये भेटला होता. पण मात्र हे सगळ्या प्रकरणामध्ये नवीनच एक प्रकरण समोर आलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, काय घडलं या गोष्टीमध्ये, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय ते घडलंय प्रयागराज या ठिकाणी आणि या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे झारखंडमधून. झारखंड राज्यामध्ये राहणारं एक कुटुंब होतं, एक नवरा बायकोचं जोडपं होतं. त्या दोघांचा सुखीचा संसार सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झालेली होती. सगळं काही सुरळीतपणे चालू असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्या महिलेचा जो नवरा आहे तो नवरा गायब झालेला होता आणि त्याचं नाव गंगासागर यादव होतं. गंगासागर यादव हे त्या पटना शहरामधून अचानक बेपत्ता झाले होते, फरार झाले होते आणि ते त्यांच्या बायको लेकराला सोडून निघून गेले होते. आता ते कुठं गेले, काय गेले, ते जिवंत आहेत का नाही असा प्रश्न त्यांच्या बायकोला, नातेवाईकांना पडलेला होता. पण मात्र ते काही वापस आलेले नव्हते. आता एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्या महिलेनं पोलीस ठाण्यात तक्रार दिक-, दिली होती बेपत्ता झाल्याची, पण मात्र काहीही शोध लागला नाही, काही तपास लागला नाही, तिचा नवरा सापडला नाही. पण मात्र एक ना एक दिवस तिचा नवरा वापस येईल असं त्या महिलेला वाटत होतं. ती अनेक वर्ष वाट पाहत होती. पण मात्र आता प्रयागराजमध्ये चालू असणारा जो कुंभमेळा आहे, या कुंभमेळ्यामध्ये ती महिला तिच्या दोन लेकरांना घेऊन सहभागी झालेली होती आणि या कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर एका अघोरी बाबावर त्या महिलेची नजर पडलेली होती. आता त्या बाबावर, साधू संतांवर नजर पडल्यानंतर त्या महिलेला तो चेहरा ओळखीचा वाटत होता. ती जवळ जाऊन एकटक त्या साधू बाबाला बघत होती, पण मात्र तो साधू बाबा त्या महिलेकडे बघत नव्हता. जेव्हा त्या महिलेनं निरखून पाहिलं तेव्हा तिला तिचाच नवरा असल्याचं समजलं. सुरुवातीला या सगळा भास असू शकतो, असा असू शकतो त्या महिलेला वाटलं, पण मात्र जेव्हा त्या महिलेनं जवळ जाऊन त्या साधूबाबांची माहिती घेतली आणि त्याला काही गोष्टी विचारल्या तेव्हा त्या महिलेला धक्का बसला. कारण की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बेपत्ता झालेला गंगासागर यादव हा नावाचा तिचा नवरा हा कुंभमेळ्यामध्ये सापडला होता. अ, या ठिकाणी अघोरी साधू म्हणून राहत होता आणि त्यांनी आता नाव धारण केलं होतं ते म्हणजे बाबा राजकुमार. बाबा राजकुमार या नावानं त्यांनी, अ, साधूची दीक्षा घेतली होती. ते साधू झालेले होते आणि ही सगळी घटना त्यांच्या बायकोला सांगितलेली होती. आता त्यांच्या बायकोला, लेकरांना स्वतःच्या बापाला पाहून एक वेगळाच आनंद झालेला होता. पण मात्र या भेटीसाठी सत्तावीस वर्षे निघून गेलेले होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बेपत्ता झालेला जो पुरुष होता तो आता पासष्ट वर्षाचा झालेला होता. पासष्ट वर्षा सत्तावीस वर्षापूर्वी तो वेगळा दिसत होता, आता संपूर्ण रंगरूप चेहरा बदललेला होता. पण मात्र तरीसुद्धा त्याच्या बायकोनं त्याला ओळखलेलं होतं आणि हे संपूर्ण प्रकरण आता समोर आलेलं आहे आणि एकच चर्चा या कुंभमेळ्यामध्ये अशा पद्धतीनं चालू आहे. आता ज्या पद्धतीनं त्या महिलेनं त्या बाबावर दावा केला आहे, तिचाच नवरा असल्याचं सांगितलं आहे, ही बातमी सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागली, प्रसिद्धसुद्धा होऊ लागली. मिळालेल्या माहितीनुसार त्या अघोरी बाबांना आता त्या महिलेसोबत जाणार नसल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. पण मात्र या संपूर्ण कुंभमेळ्यामध्ये ज्या पद्धतीनं अनेकांच्या आशा, अपेक्षा, इच्छा पूर्ण होत असतात त्याच पद्धतीने त्या महिलेची इच्छासुद्धा पूर्ण झाली. तिचा नवरा जिवंत असल्याची खात्री तिला मिळाली, म्हणून कुठंतरी तिनंसुद्धा समाधान व्यक्त केलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण समोर आलंय हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.